शेगाव रेल्वे स्थानकावर राष्ट्रध्वज अर्ध्यावर. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनाने शोककळा. अजित पवार यांच्या अपघाती निधनाची दुःखद बातमी समजताच संपूर्ण राज्यात शोककळा पसरली आहे. या पार्श्वभूमीवर शेगाव रेल्वे स्थानकावर कायमस्वरूपी उभारण्यात आलेला राष्ट्रीय ध्वज अर्ध्यावर उतरविण्यात आला. आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूची अधिकृत घोषणा होताच शासनाच्या निर्देशानुसार शेगाव रेल्वे स्थानक परिसरातील राष्ट्रध्वज अर्ध्यावर उतरवून 3 दिवसांचा शासकीय दुखवटा पाळण्यात येत आहे. यावेळी स्थानक प्रबंधक मोहन देशपांडे, रेल्वे सुरक्षा बलचे ठाणेदार शांताराम सीताराम हरणे यांच्यासह रेल्वे सुरक्षा बलाचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. संपूर्ण परिसरात शोकमय वातावरण असून प्रवासी व नागरिकांनीही या दुःखद घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त केला आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाने राज्याने एक अनुभवी, लोकाभिमुख आणि प्रभावी नेतृत्व गमावल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.